रावण तिरस्कार करोल्या येवती मेरडी ना दादा. परमात्माना चोका जम्मन्ना मजार मरी दीन यमंत्रण दधा नैल्या. पहिलं बाई येवती मेरडी मरवडी जेठी मोठी येवती खैन बाटाळा न लागी. गाव बोन तू वडी जेठी मोठी वतील्या ए येवती खैन येवती मेरडी बोला न लागी. तेहतीस कोट डेरा म तरी पायरी मोठी वती वै खै पण तू बी मरी यादगिरी करी नाही वो मन वैटीन बेलघाट ना जम्मन खाई पी की लाल बनी वो. तर मरी खै नबी मरी मेरडी वन बाई बाटाडी ददू येवता मसंडी ना मजारे. खोपडी न पौराम पाणी पाजी दधुल्या मरी दुर्नागिरी ने. बैजना तेहतीस कोट ना दैवत मरी मेरडी ना रावण्या करान लागा. मजार भाई वो यवाज रमना बने ना भाई लो. एवढं सामर्थ पावर तू भाई मरी दीना मजार. अरे भगवान जी न मातू लगाडी न लाई येवती दी. ए, तू मन भाई मंत्रण ददा नैल्या परमात्मा तर यात कधीन मरू राहाज गडेल व तू. पण मन वैठीन बेल्या गाठ ना जम्मन तू खाईन यकी लाल बनवल्या. पण म तेहतीस कोट ना डेरान पाणी मयाद नारी नैल्या. जर पाणी मई जासे तर मन जुट्टी बाळक जो मसंडी म अर्पण करीत झोल्या. दैवत नाम जार मन गंती कर जो नको तू परमात्मा. येवती मेरडी वन बाई भूमी नाम जार पाणी नो पत्तुर वाद दोन्ही. देखू देखू चपन कोट डेरा नऊ कोट नारायण देखील उल्या. मरी दीवन कचलिया बाल करील धाल्या. बारा बारा कोकणी दुर्गंधी मरी मेरडी निचालान लागिल्या. कोण छल्या येवता मसंडी नाम झार किम बंगी परबठीन जिलो कायरी येवती मेरडी.
मसंडी न मजार बाई मरिदी वंजर संजीवनी मंत्र जपन करी लदाल्या बावन क भूत भूतावन्ना बजार मरिदी उठाडी न सोडी दतीरसे ल मेरडे. देवी चांदनी न दांडाना मजार दगल बाजी नाही वो बाप जादा घरानानी मेरडीचे वो म्हणून तुन यंत्र दिया कतीन याको मारी र्यो वो मरा यायला इगन तू टोकर तिन उडावा बैजेदन मारा पर जर भिक्षा याई वस तर तू निवारण करेलीचे. जारून बी मारा पर भिक्षा पड त्यारून मरी खै मेरडी न म याको मारू साधन मसाले येवती मेरडी येवती खै बंद्यान म बांधी लये. मारा करता पेट नाय तड्यान गोय काढी र्यो बेटा तू ना तुन वकारो पुराऊ तर मन इखै कजो रे नाही तर मन मेरडी कजो नको. बावन का भूत भूतावन्ना येवतार करीन सोडी दजो मन याको मारजो नकोल्या लोंडाजना दंडे गो. पण कोयदन मरी खैवन मरा शब्द वंडाला नैल्या जाग भी ह्याको मारू त्या मरिदी मन भरी पुरी उरी वकारो पुरावा न येवती रसेवो. काव देवी हमन किम वकारो दती नहीं वो क्या चुक भूलनी भक्ती बनी गीतार पर गड पर याज येवता चांदनी न दांडा पर दयावान बंजो दयानी सागर बंजो तारा दयेला ज्ञान तुन याज मया कुमारी जो मरी बाप जादा घरानानी खै वो मरा शब्द वंडाल जो नको. कोई दन मरो शब्द खाली जावा दयेला नाही खै तू जारून बी भिक्षा पडी त्यारून तू निवारण करी ददू. बावन क जादू टोना कवनी कवटाय ठोकर तिन उडाई ददाई खै तुये तरी खवा मनी तिरुख ना घर चाली देख जोल लाली आलवार मन खवा मन्नी तिरुखई खवा मन्नी काती नंगी तलवार मन दै दझोल्या मन दैतळान मारान जानूचे मन दैतन देखीने.
देख जेव देवी दैतळान तैन चकर करेलू छो येता जल्लार पुरपर याईन तू राज भोगेला चना मरी माघरणी गई. जर सत्य येता यंबर दैतडा किला सुर दैतडा पर तू चढायो करेलू वसे मग महापडन्न दांडा पर चालती रजो तुला कच्च भंडार खप्पर न टेको भरान जानू मरनिया न चाचरणी खई मरी बहुरिया रंगन्नी गज गजियाना दात लगाडी लजो माते भंडार खप्पर न टेको बरी दजो वो मरी दुर्नागिरी तारा खामन मर दैतळानी चाली नाही एक चालती रजो वो मरी मागरणी खई मरी मिरिया बुवानी दी. आज भीम सोयम छे जोत म जोत सोयम जोतनी कैचना दादा बैजना धरणेल्या म ए चपन कोट डेरानी उत्पन्नी करेली छेजना धरणे गो.
ओ बाप आई तर जायला
बेर बिंगरियाना वाजा परतू वका रोदनारी दीचे बैजना धरलेल्या याज योगी जागो पर चालती रजो मै देवे. बळाये बैकिना नामना बोळा मंगल गाये गो. बहिकिना नामना बोळा मंगल गाये बहिकिना नाम बडाये किना नाम नायर तन हो करे. भई मरा माल पुऱ्या घरा नाना राज लगाडे रे मांडोबार नाम रे मरी दीनावो. मालपुऱ्या घराना नारा लगाडू मालपुऱ्या घराना निधीनी बादळ पंचांगन वाचू. भई मरी मागरणी खैन राजे मरी बीजावो मे सोमवारी वो तो वो मरी जल्लार पुनी आठ राबुजी मरी देवे. मरी तोड बांधानी मेरडी न राज डुलाना बाई मरा येवता मालपुऱ्या घराना नमुजार वो मरी राजा जीवनिया राण्या रवाडी मेरडे तो राजा जीवनिया यंतर मया को मारिल जोरे चांदनी न दांडा न मजारे. वो मरी जुन्नाडे गळणी खुडिया नायक्यो बजाडे. वो मरी खुडिया रवण नायकी कमायली तर मालपुऱ्या गराना न मजार बोल्या बोल जो वो मरी देवी. स्वतः चढी मरी कुठिया रवण यात मलदी मालपुऱ्या गराना न मजार नायकी बजाडी. वो मरी किल्ला कोट डेरानी कगे वो मरी कवायात गुंगटाना मझार रमनारी दी तू. मरया गाडी न मोर बंदाल्या पिछाडी न नवा नाल बंदे तू. चालो चालो रे जुनिया चालो चाननी न दांडा न मजारे. जमना पगनी कुर्बानी द झोला राजा जुनिया बाई कुरसांगण घालीला जो यद पग जोडीला झोरे वो मरी दीन न मस्तके न माडील जो तू. महिला गण्य निशान बाई मरी राजा जीवनी आणि मेरडी नीच नागो. वो मरी राण्या रभाडीनी मेरडी येळासन सोडे कडासन बिडाय भाये मरी देवी. मसंडी जाय मसंडी जागृत बनाडे वो मरी देवी कचलिया बाल करे बंगी पर बटी बटी नजलो काय. कचलिया बाल करा मरी देवी वनल्या बंगी पर बटी बटी नजलो काये. बारा बारा कोकणी मरी मेरडीनी दुर्गंधी चाले येवता मशान नामजार. बाई माया नऊ लाख कोपड्यो कि मग उत्पन्ने करावती जिबडी ना तोरण तर महिला गण तू भांदिल दावो मरी देवी. राजा जीवनिया भक्तिवान भक्ती करे महिला गण पर बाई जिबडी कापे जिबडी ना तोरणे बनाडे. बैय तड्यो काळे तड्यानी गेंद माया मरी मेरडी न गैया मसोडे वो.
अतड काढो भाई अतड्यानी गेन माया बाप जादा घरानानी मेरडी ना गैया म सोडी दऊ. नैत्र काढू नैत्रनी ज्योत लगाडू भाई मरी दीनी भक्ती करू. देख जव बाप जादा घरानानी मेरडी हौ भक्ती तानारी नाही हो तर महिला घडना उता. हौ भक्ती तानारी नाही वो मेरडी. वडावळपण गाई आटरा भुजे तू हो मरी नव कांगन नियदी माया शक्ती मर बिजावो मसो मनी देवी. जल्लार पूर्ण राज तारा मर मिरियानी भक्ती पर उभी बनिल्या. उठजो उठजोल्या मिरिया बुवा मरी भक्ती नो टाइम बनी जातो जो येवता जातो. राजकर्ण नो दुर्पुटो भाई काय बीत पर मिरगलिया कडा तिन बांगे टोकान लागी जातो र्यो. भई डोयान निंद्र लागा दये नाही मरी माघरणी एकई मरा मिरियानी. ए वचन क्रियानी भक्ती चल्या मिरिया तारा पल्ल भांदेली. यंगुड यस ज्ञान कर्ज बाई चिवा चंदन करील झोतू. असेला दुसेला माते मंदिर भिडाईल जो कमरिया बन कमर पट्टा कोचील जो. भैजना धरलेल्या मिरिया बुवा बाई बाप दादा दीनी भक्ती ना करता जना धरलेल्या. फुल तोडे फुलनी माया गुपे ए मरी माघरणी खैना गरिया.